नमस्कार मंडळी, एकनाथ शिंदे हे सध्या मराठी मीडियासाठी सॉफ्ट टार्गेट झालेले आहेत. एकनाथ शिंदे हे नाराज आहेत. एकनाथ शिंदे महायुतीतून बाहेर पडू शकतात अशा बातम्या प्रत्येक दिवशी मराठी मीडियात रंगवल्या जात आहेत. एकनाथ शिंदे यांचे मंत्री नाराज आहेत, एकनाथ शिंदे यांचे नेते नाराज आहेत. ही नाराजी महायुतीला भोवणार असं प्रत्येक बातमीत सांगितलं जात आहे. पण खरंच एकनाथ शिंदे हे नाराज आहेत का, की एकनाथ शिंदे यांना सॉफ्ट टार्गेट करण्यात आले? तसं बघायला गेलं तर एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री होते आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यावर त्यांचं मुख्यमंत्री पद गेलं, त्यांना उपमुख्यमंत्री पद मिळालेलं आहे आणि ते उपमुख्यमंत्री पद घेण्यास एकनाथ शिंदे राजी नव्हते, पण अखेर त्यांनी ते घेतलं. इथून या एकनाथ शिंदे यांना टार्गेट करण्याचा प्रकार मराठी मीडियामध्ये सुरू झाला. एकनाथ शिंदे काम करतायत, त्यांना अपेक्षित असं काम करतायत. इतकंच नाही मित्रांनो, तर संघटना वाढीचंही काम करतायत. दर एक दिवसाआड आपण बातमी ऐकतो की उबाठा सेनेचे पदाधिकारी, काही नेते, काही माजी आमदार, खासदार हे एकनाथ शिंदे यांच्या पक्षात येत आहेत. याचा अर्थ स्पष्ट आहे की एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला भवितव्य आहे आणि त्यामुळे ही सगळी मंडळी एकनाथ शिंदे यांच्या पक्षात येतात. असं असताना एकनाथ शिंदे यांना सॉफ्ट टार्गेट का केलं जातं? उत्तर अगदी सोपं आहे. एकनाथ शिंदे हे उबाठा सेनेला आता एक मोठं आव्हान आहे. त्यांची शिवसेना ही भविष्यात वाढणारी, फोफावणारी आहे आणि त्यामुळे उबाठा सेनेचे अनेक नाराज नेते, पदाधिकारी हे त्यांच्याकडे येत आहेत. अशा वेळेस एक संभ्रम निर्माण करणं, जेणेकरून ही सगळी मंडळी तिथे जायचं टाळू शकतात, या अर्थाने या सगळ्या बातम्या दाखवल्या जातात. इतकंच नाही तर एकनाथ शिंदेंना टार्गेट केलं जातं.
मध्यंतरी एकनाथ शिंदे म्हणाले होते की मी करेक्ट कार्यक्रम करतो. त्यावेळेस त्यांचं हे वाक्य कोणासाठी हेही म्हटलं गेलं, विचारलं गेलं. हे वाक्य अर्थातच एकनाथ शिंदे हे देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल तर बोलले नसणार, त्यांनी ते वाक्य निश्चितच उद्धव ठाकरे यांच्याबद्दल बोललेलं आहे. आणि मग त्या वाक्याला धरूनही शिंदे नाराज आहेत अशा बातम्या पेरल्या गेल्या, दाखवल्या गेल्या. मात्र या बातम्यांचा परिणाम होतोय का याचाही विचार झाला पाहिजे आणि तो झालेला नाहीये, तो झालेला नाहीये. एकनाथ शिंदेचे मंत्री नाराज आहेत का? तर निश्चितच नाराज असणारच, कारण त्यांचे पीए, ओएसडी हे फडणवीस ठरवत आहेत. आणि ते कशासाठी? तर अर्थातच कारभार पारदर्शक होण्यासाठी, पक्ष सरकारची प्रतिमा स्वच्छ ठेवण्यासाठी, आणि त्यामुळे ते नाराज आहेत. मग ते नाराज असतील तर भाजपच्या मंत्र्यांचं काय, अजितदादांच्या मंत्र्यांचं काय, त्यांनी नाराज व्हायला नको का? त्यांच्याबद्दल का दाखवलं जात नाही? दाखवलं तर केवळ एकनाथ शिंदेबद्दल दाखवलं जात आहे, कारण एकनाथ शिंदे हे सॉफ्ट टार्गेट, सॉफ्ट टार्गेट आहे. या बातम्या दिल्लीलाही पोचल्या. दिल्लीचे दिल्लीच्या नवनिर्वाचित मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांच्या मुख्यमंत्री पदाचा शपथविधी होता. त्या शपथविधीला अजितदादा, एकनाथ शिंदे, उद्धव ठाकरे उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे त्यावेळेस स्टेजवर आले आणि ते एकनाथ शिंदे अजितदादांकडे गेले, त्यांच्याशी गप्पा मारल्या. त्यावेळेस मोदी म्हणाले, काय एकनाथजी कसं चाललंय? हे वाक्य अनेक मराठी मीडियांच्या बातम्यात होतं. याचा अर्थ स्पष्ट आहे की मोदींनी दाखवून दिलं की माझं बारीक लक्ष आहे आणि मी तुमची आजही काळजी करतो. हे मोदींनी तिथेच दाखवून दिलं आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने या बातम्या थांबलेल्या.
एकनाथ शिंदे मनाने नाराज होते का? तर ते नाराज नव्हते. उलट ते आपलं काम अगदी परफेक्ट करतायत आणि त्यामुळे त्यांचे विरोधक नाराज होते आणि त्या विरोधकांचे समर्थक मीडिया नाराज होता आणि म्हणून एकनाथ शिंदे हे सॉफ्ट टार्गेट होते. पण एकनाथ शिंदे हे सॉफ्ट टार्गेट नाहीयेत, ते कधीही असू शकणार नाहीयेत. त्यांनी आपलं काम चोख सुरू ठेवलेलं आहे आणि ते काम अर्थातच ऑपरेशन टायगरचं. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.